हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे सह्याद्री कंम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये. महिला दिनानिमित्त त्यांनी आपल्याला बोलवलं आहे, त्यासाठी आपण आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना आज वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आज वुमन्स डे निमित्त आपल्या इथे अं, हे सोनाली निकटे ह्या मेकअप आर्टिस्ट तुम्हाला आज सेल्फ मेकअप कसा करायचा ते शिकवणार आहेत. आपण सर्वात आधी मॅडमचं स्वागत करूया. या मॅडम.
काय?
ह्या मॅडम आहेत. त्या मॅडम थोडीशी त्यांच्या पार्लर विषयी थोडीशी माहिती देतील आपल्याला.
नमस्कार, माझं नाव सोनाली सुशांत निकटे. मी एक मेकअप आर्टिस्ट आहे, प्लस मी फॅशन डिझायनर पण आहे आणि माझं स्वतःचं बुटीक पण आहे. तुम्हाला जर मेकअप, मी आता माय सेल्फ हा मेकअप शिकवायला इथे आलेले आहे. मनीषा ताईंनी मला बोलवलेलं इथं मेकअपसाठी. भागातील महिलांसाठी मेकअपचा डेमो कसा द्यायचा हे मी दाखवण्यासाठी इथं आलेले आहे. आपण हा वेट टिश्यू घेऊन क्लायंटचा आपण फेस पण क्लीन करू शकतो, ते मी तुम्हाला दाखवते कुठल्या पद्धतीमध्ये.
क्लायंट चांगली सण सोनाली वुमन डेचा फोटो काढताना.
क्लायंट पण लागला. हे समोर घ्या, असं समोर बघा, डोळे बंद करा.
अशा प्रकारे मॅडमने आधीचा मेकअप काढून फेस क्लीन करून घेतलेला आहे. तर बघा, सर्व मेकअप काढून घेतलेला आहे मॅडमने.
आता आपण मॉइश्चरायझर वापरतो. तीन प्रकारवरच आपला मेकअपचा बेस असतो. ह्याच्याने आपला चेहरा फुटत नाही ना, ड्राय पडत नाही ना, आपला चेहरा काळा पडत नाही. हे तीन प्रकार आपण व्यवस्थित व्यवस्थितपणे जर आपण त्यांच्या चेहऱ्याला जर व्यवस्थित हे केलं, त्याला कमीत कमी दोन मिनिटं लागतात ठेवायला. त्याच्यानंतरून आपण मेकअप स्टार्ट करायचा असतो. हे मॉइश्चरायझर आहे ना, नॉर्मल लेडीजसाठी खूप फायद्याचं आहे. हे तुम्ही डेली जरी वापरलं ना तरी तुमच्या स्किनला खूप फायद्याचं आहे. हे आपण उन्हामध्ये शेतात वगैरे काम करतो त्या हिशोबाने तुम्ही ट्रायल करू शकता. सगळ्या लेडीज कमी घेतलं तर. दोन मिनिटात बघा कोरडं जेल आहे. हे जेल आहे ना, नॉर्मल स्किनला सुद्धा चालतं. तुम्ही डेली वापरलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
आता समर सीझन म्हणजे उन्हाळ्यातला, की जेणेकरून आता ऊन आता लग्नाचे सीझन चालू झालेले आहे, त्यानुसार मेकअप असतं स्वतःच्या वैयक्तिक. आता हे मी फिक्सिंग स्प्रे घेतलेला आहे, ह्यानी शायनिंग पण येते, चेहऱ्यावर ग्लो पण येतो आणि ह्याचा रिझल्ट सगळ्यात बेस्ट असतो. तो मी काय करणार, दोन मिनटं डोळे काय दाराला
आणि तो वाळून घ्यायचा.
आमच्या म्हणजे डाग आहेत काळे दिसतात आहेत, मेन म्हणजे त्यांचा स्किन डस्की स्किनचा आहे, तर आपण त्याला ऑरेंज कन्सिलर वापरलं. ऑरेंज कन्सिलरने आपले जे काळे डाग आहेत, जे भरलेले, चेहरा खराब झालेला आहे, ते आपण अख्खं झाकून टाकू. मानवर करा, परत हे करणार मी, म्हणजे ते मला मेकअप वाटतोय ना तो मला कमी करायचा. मी काय करणार, त्याच्यावरूनच माझा ब्लेड फिरवत जाणार. ठीक आहे, पण मला हे नाही वापरायचं. ह्याच्यात मला आयब्रो डिफायनर पण आहे दोन, आईचे एवढे प्रकार आहेत. आता मी पहिला आईच घेते, लाईटला नाही हायलाईट करते तुम्हाला.
तर इथं आय मेकअप चालू आहे. बघा, डोळ्यांचा मेकअप करत आहेत मॅडम.
हाऊसवाईफ आहे. माझा मला दोन मुलं आहेत. माझा ब्लाऊजचा क्लास शिकले मी. एक भाभी आहे आमच्या इथं, त्यांच्या घरी मी जाऊन ब्लाऊजचे क्लासेस करत होते, पण मला अजून एक फिनिशिंग पाहिजे म्हणून मी माझा मुलगा चार महिन्याचा झाल्यानंतर मी मग स्वरा टेलरमध्ये क्लासेस लावून मी क्लासेस केले फॅशन डिझायनिंगचे, पण त्याच्यात सुद्धा मी थांबले नाही. मग ज्यावेळेस मला वाटलं की बाबा मला पार्लर करायची गरज आहे, मला इंटरेस्ट नव्हता पार्लरमध्ये, पण मी तरीसुद्धा पार्लर शिकले. का तर मला असं स्वतःचं काहीतरी करायचं इच्छा होती एक प्रकारची, म्हणून मी शिकले. मग आता मी, आणि मला गरज नाही आहे ॲक्च्युली, मी मेन म्हणजे मला गरज नाही आहे की मी पार्लर करावं, मला गरज नाही आहे की मी काम करावं की तेव्हा माझं घर चालेल. माझे मिस्टर आहे ना स्वतः खूप करतात ते, त्यांचा स्वतःचा बिझनेस आहे, त्यांच्या ह्याच्यावरच मी इथं उभी आहे खरी. पण मी माझ्या आवडीने करते हो, मला खूप आवडतं म्हणून मी करते. मेन म्हणजे मला ना लेडीजला आहे ना छान सजवायला खूप आवडतं. स्वतः नाही नटले तरी चालेल, पण मी लेडीजला खूप सजवते छान.
तर मी एकच विनंती करते की तुम्ही करा. मुलींचं कसं असतं, लग्न झाल्यावर कुठला नवरा कसा भेटतो, सासर कसं भेटतं सांगता येत नाही. काही काहींना प्रॉब्लेम असतात खूप. पण जर न माहेरातच शिकून गेले, चला उद्या नवऱ्याच्या दारात गेले तर आपली मुलगी काहीतरी करू शकते ह्या हिशोबाने तरी आईवडील शिकवतात. हे मला म्हणायचे की तुम्ही शिकवा, तुमच्या मुलींना शिकवा, तुम्ही शिका, बायकांनी सुद्धा शिका. बस मी माझं स्वतःचं बुटीक आहे फॅशन डिझायनिंगचं, प्लस मी आरी वर्कचे सुद्धा वर्क करते, प्लस मी ब्युटी पार्लर करते, प्लस मी मेकअप आर्टिस्ट आहे. मी सगळं एवढं सगळं करते. मला जरदोसी क्लासेस पण येतात, मला सगळे येतात, पण माझी आवड आहे म्हणून मी करते. एवढं सगळं करून मी माझी दोन मुलं सांभाळून, घर सांभाळून, प्लस माझ्या क्लासेसमध्ये मुली आहेत त्यांना पण हँडल करते. एवढं सगळं का करते का आता मला आवड आहे त्याच्यामध्ये म्हणून मी करते.
त्यांनी आपल्याला छान असा मेकअप कसा करायचा सिम्पलमध्ये ते शिकवलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल मेकअप. आता आपण काय करूया, मॅडमने आपल्याला एवढी छान माहिती दिली त्याच्याबद्दल आपण सर्व लेडीज मिळून मॅडमचा सत्कार करूया. घ्या.
नमस्कार, मी ashwini matere. तर मी आज आलेली आहे सह्याद्री कंम्प्युटर इन्स्टिटय़ूटमध्ये. या इन्स्टिट्यूटच्या मॅडम आहेत मनीषा मोहोळ मॅडम. यांनी मला इन्व्हाइट केलेलं आहे, तर त्यासाठी मी आलेले आहे. आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिन. तर त्यानिमित्त त्यांच्या क्लासमध्ये सिम्पल मेकअप कसा करतात याचा याचा डेमो देण्यासाठी या मेकअप आर्टिस्ट आलेल्या आहेत. यांचं नाव आहे सोनाली निकटे मॅडम. तर यांचं पार्लर घोटवडे फाटा येथे आहे, न्यू लुक ब्युटी पार्लर म्हणून. तर तिथून ह्या आपल्याला मेकअप कसा करतात ते दाखवण्यासाठी, त्याचा डेमो देण्यासाठी ह्या मॅडम आलेल्या आहेत आणि खूप छान पद्धतीने त्यांनी मेकअप करून दाखवलेला आहे. म्हण आणि त्या
डेमो म्हणताच येणार नाही त्या मेकअपला, एक प्रकारे ॲडव्हान्स मेकअपच त्यांनी शिकवला आणि त्यामुळे आम्हाला भरपूर अशी माहिती होईल आणि आता आम्ही स्वतःचा मेकअप करू शकतो.
ॲडव्हान्स.
त्यांच्या इतका चांगला आपल्याला येणार नाही <laughs> पण आपण थोडाफार करू शकतो. त्यामुळे आणि बरीच अशी माहिती मिळाली आणि त्यांच्याकडे भरपूर असे क्लासेस पण आहेत, त्या स्वतः घेतात.
मॅडमच्या पार्लरमध्ये मॅडम हेअरफॉल असेल, पिंपल्स असेल, परत पिगमेंटेशन असेल, त्यावरती देखील ट्रीटमेंट करतात. म्हणजे त्यांच्याकडे ते प्रोडक्ट आहेत की त्यामुळे ते पूर्णपणे बरे होऊ शकतात, म्हणजे जाऊ शकतात. आणि सर्वप्रथम मी मनीषा मोहोळ मॅडमची आभारी आहे, त्यांनी मला इन्व्हाइट केल्याबद्दल.